श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्रावणाची सुरुवात झाली. धरणी मातेनं अंगावर हिरवी शाल पांघरली, वनराई बहरली, सृष्टी नववधूसारखी नटली. सातपुड्याच्या पर्वतरांगा आपल्या भव्य दिव्यतेचे मनमोहक रूप प्रदर्शित करीत आहेत.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. दर्शक हो, आज आता आपण आलेलो आहोत श्रावण मास विशेष यामध्ये शिरपूर तालुक्यातील नागेश्वर या ठिकाणी. शिरपूरपासून 20 किलोमीटर असणाऱ्या सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेलं हे श्रद्धेय देवस्थान आहे. शिरपूरपासून 20 किलोमीटर आहे. आपण या ठिकाणी आल्यानंतर येथून शिरपूरहून नागेश्वरसाठी काही बसेस चालतात, तर या अजनाड फाट्यापासून काही लोकल गाड्या या असतात ज्या आपल्याला त्या देवस्थानापर्यंत पोहोचत असतात. तर चला आपण त्याच देवस्थानापर्यंत जाऊया आणि दर्शन घेऊया नागेश्वर बाबांचे.
श्रावण हा महिना सनातन धर्माच्या दृष्टीने अतिशय पवित्र हा महिना मानला जात असताना शिरपूर तालुक्यातील नागेश्वर महादेव मंदिर हे सातपुड्याच्या कुशीत वसलेलं अतिप्राचीन शाश्वत असं देवादिदेव महादेवाचे मंदिर म्हणजे महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरात राज्यातील हजारो भाविकांसाठी एक श्रद्धेचे स्थान. आणि आज आपण Majha Khandesh वृत्तवाहिनीच्या माध्यमातून दर्शनार्थ जात आहोत श्री क्षेत्र नागेश्वर संस्थानच्या श्री नागेश्वर महादेवाच्या दर्शनास.
आता आपण पोचलेलो आहोत नागेश्वर बाबांच्या दरबारामध्ये आणि बाबांच्या दरबाराच्या सुरुवातीला जर आपण या ठिकाणी आलो तर या ठिकाणी तुम्ही बघू शकतात गोमुख या सुरुवातीलाच आहे, ज्या गोमुखातून पाणी हे येत असतं आणि त्याच्या बाजूलाच मंदिर आहे ते ऋषींचं मंदिर या ठिकाणी आपण बघू शकतोय.
आणि त्याच्यानंतर प्रवास आपला सुरू होतोय तो नागेश्वर बाबांच्या दरबारासाठीचा, ज्या दरबाराच्या 345 पायऱ्या या ठिकाणी आहेत. पण उत्तम कलाकृतीची ही पायरी नमुना खूप छान आहे, त्यामुळे पायऱ्या चढताना आपल्याला कोणताही त्रास हा होत नाही. 345 पायऱ्यांचा प्रवास आता आपल्याला करायचा आणि सातपुड्याच्या पायथ्याशी असणाऱ्या ह्या बाबांचं दर्शन घ्यायचं आहे. तर चला जाऊया बाबांच्या दर्शनाला.
या मंदिराचा व परिसराचा कायापालट झाला तो शिरपूर तालुक्यातील तरुणांचे श्रद्धास्थान व तरुण वृद्धांचे आशास्थान श्री भूपेशभाई पटेल यांच्या श्रद्धेतून, त्यांच्या कल्पकतेतून आणि दातृत्वातून. आज श्री नागेश्वर संस्थानची प्रगती ही दैदिप्यमान आहे.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. शेवटी 345 पायऱ्यांच्या छोट छोट्या पायऱ्यांचा प्रवास करून आता मी आलेलो आहे सातपुड्याच्या कुशीत वसलेल्या या नागेश्वर मंदिराच्या नागेश्वर बाबांच्या दर्शनासाठी. तर चला बघूया या नागेश्वर बाबांचं स्वरूप. 345 पायऱ्या, छोट्या छोट्या पायऱ्या, ज्या उत्कृष्ट कलाकृतीचा नमुना आहे, त्या पायऱ्या चढून मी आता या नागेश्वरां बाबांच्या दरबारामध्ये पोहोचलेलो आहे.
मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेर भव्य असा सभामंडप, त्यावरील कल्पकतेने केलेलं कोरीव काम, सुशोभित व आकर्षक अशी झुंबरे हे दर्शनार्थ भाविकांना मोहित करतात. अनेक वर्षापासून सुरू असलेलं या परिसरातील भाविक भक्तांच्या सोयीसाठी सुरू असलेली कामं आज देखील सुरू आहेत. तीर्थक्षेत्र असलेल्या या श्री क्षेत्र नागेश्वराचे हे मंदिर उंच अशा टेकडीवर असल्याने वृद्ध व अपंग भाविकांना दर्शनासाठी खूप मोठी अडचण होती. त्यामुळे श्री भूपेशभाईंनी पक्का सिमेंट कॉन्क्रीट रस्ता तयार केला. रस्त्याच्या दोन्ही बाजूला आकर्षक असे पथदिवे लावलेत. आता थेट मंदिराच्या मागच्या बाजूला वृद्ध, अपंग भाविक देवाच्या दर्शनासाठी पायथ्यापासून थेट वरपर्यंत चारचाकी वाहनाने जाऊ शकतात.
आलो आहोत नागेश्वर क्षेत्राच्या या मागील मार्गावर. जो हा मार्ग मातीचा होता, आपण आता या इथे रस्त्यावरती 100% कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. आणि इथून तुम्ही जर निसर्ग बघत असाल तर या निसर्गाने चार चांद या ठिकाणी लावलेले आहेत. जर तुम्ही माझ्या सोबत असाल आणि बघत असाल तर हा प्रशस्त असा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी जर पाहिले तर मोठमोठे उत्कृष्ट असे पथदिवे या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. या रस्त्याची निर्मिती करण्यामागे माननीय भूपेशभाई पटेल साहेबांचा एकच मानस होता की जे वृद्ध भाविक आहेत, माझे आई वडील आहेत, ते माझ्या शिवापर्यंत कसे पोचू शकतील आणि माझ्या शिवापर्यंत अपंग असतील, वृद्ध असतील, माझे आई वडील असतील, हे गेले पाहिजे, बाबांचं दर्शन त्यांना झालं पाहिजे, म्हणून या रस्त्याची निर्मिती भाईसाहेबांनी केलेली आहे. हा उत्कृष्ट असा रस्ता या ठिकाणी तयार झालेला आहे. दिवसा असू देत, रात्री असू देत, केव्हाही तुम्ही बाबांच्या दर्शनासाठी येथून जाऊ शकता.
पायथ्यापासूनच 345 पायऱ्या या वास्तुकलेच्या माध्यमातून वरती चढताना भाविकाला कुठलाही त्रास होणार नाही याचे भान ठेवून बनविलेल्या आकर्षक पायऱ्या, गोमुख, दत्त मंदिर, शिवमंदिर, ऋषी मंदिर, परिसरात मोतीमाता मंदिर, प्रसादगृह, भव्य दिव्य असे प्रसादालय, 21 व्यापारी गाळे, एक प्रशस्त असे मंगल कार्यालय, महंत आणि महाराजांसाठी भक्तिनिवास आदी सोयीसुविधा श्री नागेश्वर सेवा संस्थानचे अध्यक्ष श्री भूपेशभाई पटेल यांच्या माध्यमातून झाले आहेत.
दरवर्षाप्रमाणे या वर्षीही नागेश्वर संस्थानानं विविध अशा धार्मिक वास्तूंची निर्मिती केलेली आहे. आता माझ्यासमोर आहे, माझ्या डोक्यावरती हा आहे शामियाना. ही एक उत्कृष्ट अशी बांधकामाची कलाकृती आहे आणि ह्या कलाकृतीचा उपयोग फक्त प्रसादालय म्हणून करण्यात येणार आहे. या ठिकाणी येणाऱ्या भक्तांना दरवर्षाप्रमाणे या ठिकाणी प्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. तर चला, अशा अनेक वास्तूंची निर्मिती झाली आहे, त्यातील काही वास्तू आपण बघूयात.
केवळ मूलभूत सुविधा करीत न थांबता पर्यावरणाचा ढासळता तोल सांभाळण्यासाठी दरवर्षी परिसरात लाखो झाडे लावत त्यांना ठिबक सिंचनाने जगवली देखील आणि दरवर्षी पुन्हा हजारो वृक्षांचे रोपण करण्याचा संकल्प करीत वनराई फुलविण्याचे कार्य श्री भूपेशभाई यांच्यासह श्री नागेश्वर संस्थानचे सर्व पदाधिकारी व सदस्य, परिसरातील कार्यकर्ते करीत आहेत.
जय नागेश्वर. सर्वप्रथम मी नागेश्वर सेवा संस्थान माननीय अध्यक्ष भूपेशभाई पटेल व विश्वस्तांतर्फे येणाऱ्या सर्व भाविकांचे स्वागत करतोय.
मित्रो, आपण आज नागेश्वर मंदिर हे जागृत देवस्थान सातपुड्याच्या पायथ्याशी असलेलं एक जागृत मंदिर आहे. हे मंदिर ग्रामपंचायत अजनाड बंगला यांच्या हद्दीत येतं आहे. विशेष करून 1992मध्ये माननीय भूपेशभाई पटेलजी सर्वप्रथम या मंदिरात आले आणि यांना काहीतरी वाटलं की इथं काहीतरी जागृतपणा आहे आणि त्यांनी पुन्हा पुन्हा येणे, या मंदिरावर राहणे, यांचं मन इथंच लागायचं आणि तेव्हापासूनच या मंदिराच्या, विशेष करून भूपेशभाईंच्या हस्तेच या मंदिराची प्रगती झालेली आहे. प्रगतीमधलं म्हणजे सुरुवातला आम्ही हे आपण जिथं उभे उभे आहोत, सर्वप्रथम हे सभा मंडप झालं, त्यानंतर मंगल कार्यालय 100 बाय 50चं, त्यानंतर आपण एक मागे प्रसाद शेड आहे, प्रसादालय आहे. विशेष करून जे लोक येतात मानतेसाठी, त्यांच्यासाठी आम्ही त्यांची व्यवस्था सारखी स्वयंपाकासाठी आम्ही प्रसाद शेड वेगवेगळी बांधलेली आहेत. वृद्धांना पायरी जे चढून येत नाहीत त्या वृद्धांसाठी कॉन्क्रीट रोड इथं आताच तयार झालेला आहे. त्यामुळे वाहनाने सुद्धा वृद्ध लोक किंवा अपंग लोकांना ते मंदिराच्या मागे पाठीमागेपर्यंत येऊ शकतात. विशेष करून दरवर्षी आमचं ह्या नागेश्वर मंदिराचे बांधकाम चालूच असतात आणि भूपेशभाई पटेल यांच्या विशेष प्रयत्नाने आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही सगळं ग्रामस्थ आणि जे आमचे सहकारी आहेत, काही विश्वस्त असतील, सगळे एकमताने एक दिलाने आम्ही काम करतो आहोत. आणि या मंदिराची पूर्वोत्तर जास्तीत जास्त प्रगती कशी होईल, जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील, हे आमच्या बाईच्या मनात रुजलेलं आहे आणि त्याच्या पायावर पाय ठेवून आम्ही सुद्धा तेच प्रयत्नशील आहोत. आता श्रावण महिना लागलेला आहे आणि इथं श्रावण महिन्यामध्ये एक संपूर्ण महिनाभर गर्दी असते. विशेष करून श्रावण सोमवारी 50,000 तर लाख 1.5 लाखापर्यंत इथं दर्शनांची रांग लागते. आणि आमच्यासुद्धा त्यावेळेस आम्ही स्वयंसेवक म्हणा, विश्वस्त म्हणा, पोलीस कर्मचारी म्हणा, आम्ही अपुरे पडतो, एवढी गर्दी असते. शेवटी ते तसेच आमच्या या नागेश्वर परिसरातील नागेश्वर मंदिराच्या ज्या सुख सुविधा माननीय भूपेशभाई पटेल यांनी करता आहेत, केलेल्या आहेत आणि करतात आणि करतील, हे पाहून आमच्या परिसरातील लोकांना, जे येणारे दर्शनार्थी लोक आहेत त्यांना असं विशेष वाटतं की भूपेशभाईंनी भरपूर काही केलेलं आहे. आणि हे सगळं श्रेय आम्ही माननीय भूपेशभाई साहेबांनाच देऊ.
त्यांनी भीमा नावाचा ड्रायव्हर त्यांचा होता, त्यांना बोलवलं, चल भीमा खाना खा ले. भीमा वरतीच पाहत होता. अरे क्या भीमा, तू क्या ऊपर देख रहा? भीमाने सांगितलं, भाई ह्या उमराच्या झाडावर खूप मोठा साप आहे. तो साप खाली येत होता आणि त्या उमराच्या झाडाच्या बुंद्याशी महादेवाची पिंड होती. तिथपर्यंत यायच्या असं 3-4 वेळेस केलं. भूपेशभाईंची मुलगी त्या टायमाला 11-12 वर्षाची एकच पोरगी होती. ती मुलगी ही आली, नेहा दिदी वगैरे सर्व त्या पटेल परिवाराचे पोरं आले. तर दिशा दिदी त्या सापाला असं पकडायलाच करायची, मग आम्ही ओढून तिला बाजूला केलं आणि साप नंतर वरती गेला. तर त्याच्यानंतर दर्शनच झालं नाही. जेवण वगैरे केलं. त्या टायमाला भूपेशभाईंनी मला विचारलं, प्रकाश तुला इथं काय पाहिजे? तेव्हा भाईसाहेबांनी मी फक्त एवढंच उत्तर दिलं, भाईसाहेब इथं लाईटची व्यवस्था करून द्या. त्याच्यानंतर भूपेशभाईंनी हे एवढं भव्य दिव्य जे आज दिसतंय, मी फक्त लाईट वरती यायला पाहिजे हे मागितलं होतं, पण झाडासहित हे एवढी जेवढी हिरवळ दिसते त्याच्यासहित एवढं भव्य दिव्य भाईसाहेबांनी करून इथं दिलं. त्याच्याबद्दल भाईंचे आम्ही मनापासून आभार मानतो.
मनात जर असला भाव तर देव नक्कीच पावतो. त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण फॅमिलीसोबत भाईसाहेब आले असताना साक्षात नागदेवतेनं दर्शन दिलं आणि ह्या गोष्टीचा, ह्या काळाचा, ह्या मंदिराचा कायापलट झाला. या ठिकाणी लाखोंवरती वृक्षाची लागवड आणि तुम्ही हे बघतच आहात की या ठिकाणी सुविधा भक्तांसाठी कशा कशा प्रकारच्या केलेल्या आहेत.
2007पासून आपल्या इथं माझे उघड्यावर दुकान होतं, टपरे बांधून राहत होतो मी इथं. पण 2007 नंतर जे आपल्या भाईसाहेबांनी जे आपले पक्के शॉपिंग मला बांधून दिले आणि त्यापासून माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालू आहे. मी या दुकानासाठी भाईसाहेबांना धन्यवाद देईन.
आम्ही इथं 14-15 वर्षापासून दुकान लावतोय भूपेश त्यांच्या आशीर्वादाने. तर आम्हाला इथं आता आमच्या या दुकानामुळे आमचं कुटुंब चालतोय आणि पुढे पण असं चालत राहावं त्याची आमची इच्छा आहे.
या शॉपिंगमध्ये 5-7 वर्ष झाले. या अनुवादाने दुकान चालण्यासंदर्भात दुकानाच्या संदर्भात माझे घरचे व्यवसाय वगैरे घर चालतं आणि श्री भूपेश श्री अध्यक्ष श्री आमचे भूपेशभाई पटेल यांच्या आशीर्वादाने आम्हाला खूप काही लाभ मिळाला आहे व त्याबद्दल दुकानाच्या खूप काही सोयी निर्माण करण्यात आले, त्याबद्दल त्यांच्या मनपूर्वक धन्यवाद.
चला तर मग आमच्यासोबत श्रावणाच्या पवित्र महिन्यात सातपुड्याच्या वनराईच्या कुशीत निसर्गरम्य परिसरात श्री शिवभक्त माननीय श्री भूपेशभाई पटेल यांच्या श्रद्धास्थानी असलेल्या श्री क्षेत्र नागेश्वर महादेवाच्या दर्शनाला.
केवळ महादेवाचे दर्शन नाही, तर येथे मंदिराच्या बाजूला 41 उंच मारुतीराया बजरंग बलीचंही दर्शन होईल व परिसरात पर्यटनाची देखील सोय आहे. येथे असलेल्या तलावात नौका विहाराचा आनंद देखील भाविकांना घेता येईल. हर हर महादेवाच्या जयघोषात.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी जळगाव जिल्ह्यातून, धरणगाव तालुक्यातून, सतखेडा या गावातून मी या ठिकाणी दर्शनाला पोचलेलो आहे. त्यावेळेला अगोदर आम्ही नागदेवच्या दर्शनाला, नागेश्वर मंदिराच्या दर्शनाला यायचो. त्यावेळेस एवढ्या सुखसुविधा नव्हत्या. पायतोऱ्या चढून मंदिरापर्यंत यायचो. बऱ्याच दिवसांनी या मंदिराला आज भेट दिल्यानंतर, दर्शनाला आल्यानंतर भूपेशभाई पटेल या मंदिराच्या अध्यक्ष या ठिकाणी मी बोर्ड पाहिलं. हे अध्यक्ष झाल्यानंतर ज्या सुख सुविधा आज या ठिकाणी पाहायला मिळत आहे, तर आम्ही पहिले पाय चढत वरती यायचो, आता डायरेक्ट फोर व्हीलरनी डायरेक्ट मंदिराच्या वर पोहोचलो. मंदिराजवळ येताना एकदम आलेशान असा कॉन्क्रीटचा रस्ता, रस्त्यावर येताना प्रत्येक रस्त्याच्या चौपाऱ्यावर लॅम्प लावण्यात आले. खाली यात्रेसाठी भव्य दिव्य जे उभारणी दुकानाची झाली. तर असं ह्या मंदिरात आल्यानंतर इथून जायचं का नाही जायचं, इतकं प्रसन्नमय वातावरण या नागेश्वर मंदिराचे झालेलं आहे. त्याबद्दल मंदिराचे अध्यक्ष भूपेनभाई पटेल यांचे मी माझ्या तालुक्याच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं खूप खूप यांना शुभेच्छा देतो की अशीच भक्तांची वाटचाल यांनी पुढच्या पिढीसाठी करत राहावी ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
અહીંયાનું વાતાવરણ બહુ સારું છે, એટલે બહુ એ દેખાય છે, મસ્ત દેખાય. એટલે કોઈ બી આવે તો એ જગા ફરવા માટે બહુ સારી છે. અને મહાદેવજીનું મંદિર બી બહુ સારું છે, એટલે સાક્ષાત છે. એટલે મહાદેવજીને કોઈ બી આવો તો દર્શન કરો, એક જ બધાને કહેવાનું છે.
कुठून आलेत तुम्ही?
અંકલેશ્વરથી આવ્યા છે અમે લોકો.
मंदिर अहिल्याबाई होलकर जी के समय का है और ये पुरातन मंदिर ज्यों के त्यों रखा गया है और वहाँ की जो सारी व्यवस्थाएं हैं, ये माननीय हमारे शिरपुर के भूपेश भाई जी पटेल ये उन्हीं के संरक्षण में और उन्हीं की अध्यक्षता में ये संपूर्ण परिसर का डेवलप हुआ है।
जी,
वो सारी व्यवस्थाएं और उन्हीं के ट्रस्ट के अंतर्गत यहाँ की सारी व्यवस्थाएं देखी जा रही हैं।
और वास्तव में आज के समय में जहाँ जहाँ देखो वहाँ पर सनातन धर्म की कार्य बहुत अच्छे हो रहे हैं, लेकिन ऐसे राजा हमको बहुत कम मिलेंगे कि इतना सब कुछ त्याग करके जो भगवान के प्रति पूर्ण समर्पित हो जाएं। ईश्वर से हम प्रार्थना करेंगे उनको दीर्घायुवान बना करके रखें, हमेशा स्वस्थ रखें और चिरंजीव हों। राधे राधे, जय श्री राधे।
जय श्री राधे. भोले बाबांच्या दरबारी आल्यानंतर आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत. जे मारुतीराया आपण पाहिले त्यांच्या बाजूलाच एक बोट हाऊस आहे आणि त्या बोट हाऊसमधून आपण या बोटचा आनंद घेऊ शकतो. ये हसी वादिया ये खुला आसमा अशी परिस्थिती माझी तरी या ठिकाणी झालेली आहे. एवढ्या सुंदर सातपुड्याच्या पायथ्याशी आल्यानंतर माझ्या भोले बाबाचं दर्शन झालं, माझ्या बजरंग बाबांचं दर्शन झालं आणि आता माझ्या मनाला सुद्धा छानशी या ठिकाणी दृश्य हे दिसत आहेत. आपण पाण्यामध्ये विहार करत आहोत. एक नाममात्र 50 रुपये एका माणसासाठी या ठिकाणी घेतले जातात, तर बालकांसाठी कोणताही शुल्क या ठिकाणी आकारला जात नाही. जर आपण ह्या नागेश्वर बाबांच्या चरणी लीन होण्यासाठी येत असाल तर नक्कीच या बोट हाऊसला भेट देऊन या ठिकाणी या विहाराचा नक्कीच आनंद घ्या.